नमस्कार मंडळी, कसं आहे? मजेत ना? तर आज आहे अ, गणपतीपुळेमध्ये यात्रा आणि आपल्या इथे स्पेशल चहा मिळतो दहा रुपयामध्ये. आणि आपला एक छोटासा स्टॉल आहे या भावाचा, त्याने दिवसभरामध्ये पाच ते सहा हजाराचा धंदा केला आहे. आणि आता आम्हाला कंटाळा आला आहे, तर आम्ही चहाची किटली घेऊन, हे बघा, हे सगळे स्टॉल आहेत, त्या स्टॉलमध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत. बघूया आपला धंदा होतो का, चहा कोण घेतं का. तसं आपलं तर पोट भरलंच आहे, तरी आपण पुन्हा एकदा ही चहाची किटली एवढी आहे ती संपूया. हा बघा, हा माझा भाऊ आहे. भावा, मी चाय विकायला चाललो आहे. भाई चाय लेलो, चाय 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 चाय, भाई चाय चाय. चला बाबा, पहिलीच भावाने आपली झाली बघा इकडे चायची मागणी आली आणि ह्या काकाने आपली चायची सुरुवात केली आहे.
तुम्ही मला पण घे.
हा बघा, आपला भाऊ आहे आपण सुशांत. त्याचे पहिलीच तर आपली पहिलीच भावानी झाली.
ठेवायचं कुठं? खाली ठेवायचं इथं. किती पाहिजे?
आणि ह्या दादानी अं, दोन चहा घेतल्यात आमच्या. स्पेशल चहा आपला आहे गणपतीपुळ्यातील. चलो भाई, चाय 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 चाय. चल चला, आपला दोन चाय विकून गेले आहेत.
इकडे जाऊया, तिकडे पैसे घ्यायचे. चहा पाहिजे.
बाबा इथे पण अजून दुसऱ्या अजून दुसरी मागणी आली.
भावीच पाठवून द्यायला पाहिजे होता रे, भावीच पाठवून द्यायला पाहिजे होता.
ह्या काकाने सुद्धा आपले चाय घेतले. आपला चहाचा बिझनेस चांगला चालतोय.
एकच ना पैसे?
चलो भाई, चाय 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 चाय,
त्यांच्याकडे पैसे घ्यायचे, चप्पल आणि पैसे घ्यायचे. चार पाच सहा सात कपचे पैसे घ्यायचे.
भाई चाय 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 चाय.
चहा पाहिजे का? पैसे देत आहे मगाचे चहाचे.
तर ह्या काकांकडे आपले पैसे घ्यायचे होते बाकी, आपण यांच्याकडून पैसे घेतोय. तर मित्रांनो, कोणताही धंदा छोटा नसतो, म्हणून धंदा करायचा नसतो आणि धंद्यामध्ये लाजायचं नसतं खरं तर. मग आम्ही अं, आमचा धंदा चांगला चाललाय तरी पण आम्ही अं, म्हणजे समाजसेवा करतोय.
नाही आता दुकान टाकायचं म्हणून.
आम्ही त्यांच्या प्रत्येक देतो, म्हणजे चहा देतोय.
का पाहिजे?
तर ह्या दादानी अं, सहा कप चहा घेतले. चाय चाय चाय. या काकीने सुद्धा आपला चहा घेतलाय, स्पेशल चहा. काकी, चहा कसा आहे? चहा कसा आहे?
बाकी प्यायलाच नाही अजून.
मी आता पहिल्यांदा घेतले, दोन ग्लास आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
गरम आहे हात पाय.
फक्त एक घोट मारा आणि मला सांगा कसा चहा आहे,
म्हणजे काय?
कमेंटमध्ये सांगायचा. तर काकींना एकदम चहा आवडलाय आपला. दादा, चहा कसा आहे आपला? चहा कसा आहे? एक नंबर. दादांना पण चहा आपला आवडलाय.
आपला वडापाव कसा आहे हो? आपल्या काका या स्टॉल आपल्या वडापाव पण खायला होते काका.
हा ना तुझे
चहा पण आणि वडापाव पण काकांना आवडलाय. गणपतीपुळे तुम्ही या स्पेशल चहा आणि दोस्तघाटाचा वडापाव खा. एक नंबर वडापाव आणि एक नंबर चहा मिळेल.
पाच चालतील ना? पाच पाच चल.
आलाय फिरून सुद्धा.
चांगला चाय, मस्त चाय.
आणि या दादांना सुद्धा चाय आवडला, त्याने पण सुद्धा कमेंट केली.
हे घे.
चाय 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 भाई चाय चाय
हा
भाई क्या
नहीं आपका चाय पहले बस.
भाई चाय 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 गरमागरम चाय
चाय चाहिए?
चाय चाय चाय.
परकर घ्या शंभर रुपये, प्लाझो घ्या शंभर रुपये.
तुला बंद केलं आता संपवतो, राहिलं जातो.
शंभर रुपये. किती पाहिजे? परकर घ्या शंभर रुपये, प्लाझो घ्या शंभर रुपये.
का चांगला आहे, चांगला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आम्ही चहाचा धंदा अर्ध्या तासामध्ये जवळजवळ आम्ही पाचशे रुपये कमवलेत. तर तुम्ही चहाचा धंदा करू शकता, अगदी सोपा आणि खर्चसुद्धा नाही. चहा जास्तीत जास्त कमी पैशामध्ये जास्तीत जास्त धंदा करू शकता. असा हा धंदा चहाचा धंदा आहे. कमी खर्चामध्ये जास्त पैसे कमवू शकता. तर सो मित्रांनो, आमचा चहा संपला आहे. आपण पुढच्या या व्हिडिओमध्ये भेटूच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूच. आजसाठी तर बाय बाय.